नमस्कार. TV Maharashtra news चॅनलमध्ये मी मुकेश मेहता, अध्यक्ष, श्री सोलापूर गुजराती मित्रमंडळ, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य गुजराती महामंडळ, आपले सगळ्याचे स्वागत करतो. सुनील दावडा यांचा गेल्या 60 वर्षापासून माझा पारिवारिक संबंध आहे. लहानपणापासूनच त्यांना समाजसेवेचे कार्य करण्याची फारच आवड. रोटरी क्लबच्या माध्यमातून रोटरीपर्यंतचा त्यांचा प्रवास हा अनोखा आणि अद्वितीय आहे. युवा अवस्थेमध्ये रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर, वृक्षारोपण इत्यादी कार्य करण्यात आले आणि रोटरीच्या माध्यमातून आरोग्य सेवा, विविध शिबिरे, मोफत डोळे तपासणी शिबिर, मोफत चष्मे वाटप असे अनेक उपक्रम त्यांनी राबवलेले. इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या माध्यमातून ते गेले 17 वर्ष सभासद सदस्य म्हणून काम केले आणि अनेक पदे भूषवली. रोटरी क्लब सोलापूर नॉर्थ संचालित राधाकिशन पोमरा मूकबधीर शाळेमध्ये गेल्या 17 वर्षापासून सचिवपदी कार्यरत असून आजपर्यंत त्यांनी त्या शाळेमध्ये अनेक मोठमोठे वक्ते, पाहुणे या लोकांना बोलावून शाळेची महत्ता वाढवण्यात फार मोठा योगदान दिलेलं आहे. अशा या सामाजिक कार्याची नोंद घेऊन महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार सन 2015मध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभहस्ते देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. गेली अनेक वर्ष सोलापूर शहर पोलीस वाहतूक सल्लागार समिती, तसेच सोलापूर महानगरपालिका मोबिलिटी समिती, तसेच श्री सोलापूर गुजराती मित्रमंडळ येथील कमिटीमध्ये पण त्यांनी कार्यरत असून फार मोठी सेवा सोलापूरकरांसाठी करण्यात आलेली आहे. असे हे विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या बहुआयामी व्यक्तिमत्वाचा TV Maharashtra news चॅनलने दखल घेऊन 2025 या वर्षाचा सीझन 7 ICON OF MAHARASHTRA Award देऊन सन्मानित करण्याचे ठरवले आहे. सुनील दावडा व अन्य मान्यवरांना चॅनलच्या वतीने सन्मानित केले जात आहे. त्या सर्वांना माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.